आली पावसाची वेळ आता पाऊस आल्यावर भिजेल ती अर्पिता. अर्पिता सोबत आता उडीद भिजलो.
बर.
माझी कळकळीची विनंती आहे या पावसाला, तरी तू पावसा घडीभर थांबना. चला सर्वांनी आता तयार राहा आणि आपल्या अर्पिताताईला फुलांचा वर्षाव करा सर्वजण मिळून. आपल्या अर्पिताताईचं पाऊस अर्पिताताईने आपल्या पाऊस येणं बंद केलेलं आहे म्हणून तरी टाळ्या वाजवून स्वागत करा अर्पिताताईचं आपल्या, कारण की आपल्या उडदाचं आता थोडक्यात पावसापासून बचाव झालेला आहे. Thank you thank you आणि welcome Arpita तुमचं पावसा पाऊस बंद केल्याबद्दल.
नेमकं पावसाला सांगत होता का नेमकं लगीन लावत होता?